नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. गेल्या वर्षी इतकी रक्कम कपात करावी आणि डिबेंचर्सची उर्वरित रक्कम परत मिळावी, अन्यथा सहकार विभाग आणि वेळप्रसंगी न्यायालयात दाद मागणार, गोकुळमधील विरोधी गटाची भूमिका. दीपावली पर्वातील धनत्रयोदशीच्या निमित्तानं ठिकठिकाणी झालं धन्वंतरी पूजन. सोन्या चांदीच्या वाढत्या दराला लागला ब्रेक. सोनं 4000नं तर चांदी 9000नं आली खाली. ऑक्टोबर हीटचा प्रभाव, Kolhapur आतील तापमानाचा पारा 34 अंशांवर. हवा कोरडी बनल्यानं धुळीचा त्रास सुद्धा वाढला, आजारपणात वाढ. आणि थेट पाईपलाईनचं श्रेय घेता मग जबाबदारी का झटकता, आमदार राजेश क्षीरसागर यांचा आमदार सतेज पाटील यांच्यावर पलटवार.